आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली एम एस सी बी येथे आंदोलन करण्यात आले. गेल्या आठ दहा दिवसापासून आपण पाहतो की नगर शहरातील वीज पुरवठा खंडित झाला होता आणि पाऊस अचानक आल्याने गरमीचे सुद्धा त्रास लोकांना होत आहे. आठ दिवस झाले लाईट डिस्टर्ब असल्या कारणाने अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी आज जाब विचारला की लाईट जाण्याचं कारणच काय, कारण की मुख्यतः जर आपण पाहतो की हे नगरकर जर एम एस सी बीचं बिल असेल हे एक महिन्याच्या वर झाला की यांचा दंड चालू होतो आणि दीड महिना जर झाला बिल नाही भरलं तर हे लाईट बिल कट करतात. म्हणजे अशा प्रकारचं जर समजा ते करतात आणि जर जी लाईट गेली आणि ती लाईट गेली तर ते बिल बिलातून वजा करीत नाहीत ना, आणि वसुली पथक जसं असतं तशा प्रकारे ही वसुली करून घेतात. तर जशा प्रकारे आपण जर वसुली करून घेतो तर आपण सुविधा सुद्धा त्याप्रमाणे दिल्या पाहिजे असं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि जर आठ दिवसाच्या त्यांनी आम्हाला सांगितलं की आठ दिवसानंतर नगर शहरातील वीज पुरवठा हा सुरळीत होईल. त्याच्यानंतर जे मोकळ्या ज्या डिप्प्या आहेत त्या मोकळ्या डिप्प्या असतील तिथं झाकणं लावण्यात येतील, त्यांनी जे फांद्या झाडं तोडले असेल ते तोडून लगेच उचलता येतील, जे वाकलेले पोल आहेत ते वाकलेले पोल लगेच दुरुस्त करून नीट करून घेण्यात येतील. त्याच्यानंतर जे रोडमधले पोल आहेत ते महानगरपालिका आणि ते कॉर्डिनेट करून ते सुद्धा आपल्याला सगळं आणून द्यायचं असं आठ दिवसाच्या आत त्यांनी आम्हाला पत्र लेखी पत्र दिलेले आहे. जर ह्या आठ दिवसात त्यांनी तशा प्रकारचे जर त्यांच्या वागण्यात आलं नाही किंवा कुठेतरी आम्हाला वाटलं जाणवलं की हे ज्यांनी शब्द दिलेत किंवा जे लेखी दिले त्याप्रमाणे काम होत नाही, तर नवव्या दिवशी कुठल्याही प्रकारचा विचार न करता आम्ही त्यांना सांगितलेले आहे की जशी नगरकरांना तळमळ होते किंवा ज्या प्रकारचा त्रास होतो, उकाडा होतो, तशा प्रकारचा त्रास आम्ही तुम्हाला देणार. म्हणजे त्यांना डायरेक्टली सांगितलेलं आहे की जर आठ दहा दिवसानंतर यांनी केलं नाही तर आम्ही त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून त्यांना त्याच प्रकारच्या वेदना होतील अशा प्रकारचं आंदोलन करणार.